kumbhmela का होतो? अगस्त्य ऋषींनी दिलेल्या शापामुळे देवलोक शक्तिहीन झाले आणि पुढे मग अमृत प्राप्त करण्याच्या उद्देशाने समुद्रमंथन ही संकल्पना पुढे आली. समुद्रमंथन हे 12 दिवस चालले आणि ते 12 दिवस म्हणजे पृथ्वीवरील 12 वर्ष होतात. अमृत प्राप्त झाले वर ते दानवापासून लपवून ठेवण्यासाठी देवांनी अमृतकुंभ घेऊन पलायन केले. या पलायनादरम्यान ते ज्या ठिकाणी लपले ते 4 ठिकाणं म्हणजे हरिद्वार, प्रयाग, उज्जैन आणि नाशिक. या ठिकाणी हे अमृतकुंभ ठेवल्या गेल्याने या 4 स्थानांना महत्त्व प्राप्त झाले. ते या 4 ठिकाणी ज्यावेळी थांबले त्यावेळी असणारे ग्रह योगावर पुढे kumbhmela भरू लागले. रवी, चंद्र व गुरु हे गोचरमध्ये विशिष्ट पद्धतीने योग जुळून येतो. त्या त्या योगावर त्या त्या ठिकाणी kumbhmela कधी 6 वर्ष, कधी 12 वर्ष, कधी 144 वर्षांनी हे योग येत असतात. जर असा हा योग 6 वर्षांनी आला तर त्यास अर्ध kumbhmela भरतो. जर असा योग 12 वर्षांनी आला तर तो पूर्ण कुंभ भरतो आणि असा योग जर 144 वर्षांनी आला तर तो महाकुंभ मेळा भरतो. प्रयाग येथील जो kumbhmela भरत आहे तो महाकुंभ मेळा आहे आणि हा 144 वर्षांनी आलेला आहे. आता यापुढे हा योग 22व्या शतकात येणार आहे. आपले भाग्य असे की आपल्या आयुष्यात महाकुंभ मेळ्याचे आयोजन होत आहे. हा योग आपल्या आयुष्यात येणं म्हणजे खूपच भाग्यानं, आणि तेही प्रयाग या स्थळी. प्रयागला एवढे महत्त्व का? तर ब्रह्मदेवाने सृष्टी जेव्हा निर्माण केली तेव्हा प्रथम यज्ञ प्रयाग येथे केला. प्र म्हणजे प्रथम, याग म्हणजे यज्ञ आणि त्यास प्रयाग हे नाव पडले. या त्रिवेणी संगमात जर आपण या कुंभ पर्वकाळ स्नान केलं तर मोक्षप्राप्ती होते. कळत नकळत केलेली पापे नष्ट होतात. मोठमोठ्या तपस्वी, साधुसंत यांनी स्नान करून पवित्र झालेल्या जलात आपण स्नान केल्यास ते सिद्धी आणि साधनेचं फळ मिळतं. हा कुंभमेळ्याचा पर्वकाळ एक महिना जरी असला तरी वर्षभर आपण तेथे जाऊन स्नान केलं तरी चालतं. गर्दीच्या वेळी जाऊन स्नान करून घेण्यापेक्षा नंतर गेलेलं बरं. खरं तर त्या पर्वकाळातील तपस्वी, साधुसंत यांचाच मान आणि अधिकार असतो. आपण गर्दी करून त्यांच्या कार्यात अडथळा निर्माण करू नये. दुरून त्यांचे दर्शन घ्यावे. वेळ मिळेल तेव्हा संगमात स्नानसंध्या करावी. पर्वकाळात पिंडदान, श्राद्धकर्म करण्याचे पितरांना देखील मोक्षप्राप्ती होते. तर अशा या सुवर्णसंधी म्हणा किंवा अमृतसंधी म्हणा, याचा अवश्य लाभ घ्यावा आणि उपकृत व्हावे.